कबनूर येथील दर्ग्यासमोरील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात 8 रस्ते एकत्र येऊन मिळाल्यानं चौकात नेहमीच वाहतुकीची कोंडी होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. दस्तूर खुद्द इचलकरंजी तडफदार आमदार माननीय राहुलजी आवाडे यांना याबाबतचा अनुभव आला. स्वतः त्यांनी काही काळासाठी वाहतूक कंट्रोल केली होती. त्यामुळे त्यांनी वाहतूक कोंडीबाबत पोलीस प्रशासन, वीज मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत प्रशासन, महसूल अधिकारी व ग्रामस्थांची मीटिंग घेऊन सर्वांच्या समस्या जाणून घेतल्या, सूचना ऐकून घेतल्या, संपूर्ण माहिती घेऊन गावातील अतिक्रमण हटवून रस्ता रुंदीकरण करणे करता तातडीने निधी मंजूर करून घेतला व त्याप्रमाणे तातडीने काम सुरू झाले. नागरिकांनी ग्रामपंचायतीत सहकार्य करून अतिक्रमण काढून घेतलं. इलेक्ट्रिक वायरचे भूमिगत वायर टाकून चौकात अडथळा आणणारे पोल व वायरिंग काढून घेण्यात आलं. चौकातील रस्त्याचं संपूर्ण डांबरीकरण करून तातडीचं काम सुरू झालं आहे. काम पूर्णत्वास आलं आहे. कबनूरचा उरूस 27 मार्च 2025 रोजी भरणार आहे. आज संपूर्ण डांबरीकरणाचं काम पूर्ण होईल असं कबनूर ग्रामपंचायतीचे सरपंच सौ सुलोचना कट्टी व उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी सरपंच मधुकर मनेरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. अनेक वर्षाचा अतिक्रमणाचा व वाहतूक कोंडीचा प्रश्न तातडीने सोडवल्यानं आमदार राहुलजी आवाडे साहेब, कबनूरचे ग्रामपंचायतीचे सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे साहेब, संबंधित अधिकारी यांचं कौतुक असून नागरिकांच्यामध्ये समाधान पसरलेलं आहे. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.